कर्कश आवाज बाहेर सोडणारे दुचाकींचे 240 सायलेन्सरवरती रोड रोलर फिरवून सत्यानाश. धारवाडमधील जुबली सर्कलमध्ये धारवाड पोलीस अधिकाऱ्यांचे कार्य कर्कश आवाज बाहेर सोडणारे दुचाकीवरती गेले 2 महिन्यापासून दुचाकी वाहनांना ताब्यात घेतले होते. त्या दुचाकीचे सायलेन्सर काढून त्यावरती रोड रोलर फिरवून त्याचे सत्यानाश करून टाकले. धारवाडमधील हायवे पेट्रोलिंगचे पोलीस अधिकारी गेल्या 2 महिन्यापासून ही कडक कारवाई राबविली होती. त्या सर्व वाहनांच्या सायलेन्सर काढून धारवाड व हुबळी आयुक्त रेणुका सुकुमार तसेच DCP Ramesh R, Kushal Chouksey, Dharwad संचारी पोलीस ठाण्याचे इन्स्पेक्टर श्रीनिवास मेठी त्या सर्वांच्या समोर रोड रोलर फिरवून सायलेन्सरवरती सत्यानाश करण्यात आले होते. यापुढे अशा दुचाकी स्वारवरती कडक कारवाई करण्यात येईल असे कळविण्यात आले आहे. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar. चॅनलला लाईक करा व बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. नवीन नवीन बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क 9731979476 या नंबरवरती संपर्क करा. तसेच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन क्लिक करा.